जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा। जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा। दूर किसान। कौन बनाया हिंदुस्तान? भारत।
जनविरोधी जनसुरक्षा कायदा हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. चोर चोर, चोर.
की या आंदोलनामध्ये अतिरेक घुसलेले आहेत, तेही तुम्हाला माहिती आहे. तर उद्या अशा कुठच्याही आंदोलनाला जर असं स्वरूप दिलं गेलं तर या कायद्यामध्ये तरतूद आहे की तुम्हाला डायरेक्ट अरेस्ट होऊ शकते, नॉन बेलेबल ऑफेन्स आहे, त्याची मालमत्ता प्रॉपर्टी ही जप्त करण्याचा अधिकार पोलिसांना देण्याचं काम केलं गेलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये, अशा मानसिकतेमध्ये हा जो कायदा आणला गेला तर ह्याचा दुष्परिणाम की निव्वळ फक्त डाव्या संघटना नाही,
आहेत. कारण कोणी अन्याय सहन करणार नाही. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, त्यांचा संविधान मानणारा देश आहे, लोकशाहीचा देश आहे. तर जेव्हा हे अति तुमचं होतं तेव्हा सगळे ते पेटून उठतील आणि तुम्हाला सुद्धा ह्या गादीवरून खाली काढायला वेळ लागणार नाही.
लोकांचे प्रश्न ते साईडला सारायचे आणि लोकांना दुसरं काहीतरी आणून दाखवायचं. लोकशाहीची हत्या करायचं चालू आहे. लोकांवर आज महागाई झाली, त्याच्यावर कोण बोलणार नाही, युवकांच्या बद्दल बोलणार नाही, प्रश्नाबद्दल कोणत्या प्रश्नाचे विषय डायव्हर्ट करायचे, कामगारांचे विषय डायव्हर्ट करायचे, ताशी वाढवायचे लोकांचे, कामगारांचे, पण त्या 8 तास तर त्यांना व्यवस्थित पगार देतात का, वेतन?
आज हम जो मिले हैं वो जन सुरक्षा विरोधी कायदा जो लागू होने वाला है महाराष्ट्र में, उसके विरोध में है। हम चाहते हैं कि ये जन सुरक्षा कायदा रद्द होना चाहिए, क्योंकि जन सुरक्षा के नाम पे ये भांडवलदारों का सुरक्षा कर रहे हैं और जो 8 घंटे से 10 घंटा जो ड्यूटी बजावनी कर रहे हैं वो तो सिर्फ शुरुआत है। उसके बाद में हम जो भी करेंगे वो जन सुरक्षा के नाम पे हो जाएगा, जनता ही करेगी और जनता के अगेंस्ट में ये कानून यूज किया जाएगा। तो हम लोग चाहते हैं कि ये जो जन सुरक्षा कायदा है किसी के नाम पे भी वो बनाया गया होगा, लेकिन जो लड़ने वाली जनता है, जो अपने मांगों के लिए लड़ रही है, उसके विरोध में ये जरूर इस्तेमाल होगा। इसलिए हम चाहते हैं कि जन सुरक्षा कायदा रद्द होना चाहिए।
कायदे याही आहेत. 1960, 1980, 1990 साली पण कायद्यामध्ये, पोटासारख्या कायद्यामध्ये पण सुधारणा करण्याचं काम केलेलं आहे. या सर्व करत असताना संघटना हा शब्द घालवण्याचा प्रयत्न ज्यावेळी होतोय त्यावेळी आमच्यासारख्या लोकांच्या मनामध्ये ही शंका होती जी आम्ही विधान परिषदमध्ये बोलून दाखवली की संघटना याची व्याख्या काय. त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की संघटना म्हणजे कामगार संघटना होणार नाही, करणार नाही, परंतु जे मूळ कायद्यामध्ये ज्या गोष्टी आल्या त्यात आजही संघटना हे नाव आहे. संघटना उद्या बिल्डिंगची संघटना होऊ शकते, रहिवाशीची संघटना होऊ शकते, फेरीवाल्यांची संघटना होऊ शकते, कामगारांची संघटना होऊ शकते, शेतकऱ्यांची संघटना होऊ शकते. आणि मग जर सरकारला वाटलं की हे आपल्या विरोधात बोलतायत, आणि तुम्ही बघितलं असेल की देशामध्ये ज्यावेळी शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झालं, आताच्या विद्यमान ज्या भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, त्यांनी काय सांगितलं की या आंदोलनामध्ये अतिरेक घुसलेले आहेत, तेही तुम्हाला माहिती आहे. तर उद्या अशा कुठच्याही आंदोलनाला जर असं स्वरूप दिलं गेलं तर या कायद्यामध्ये तरतूद आहे की तुम्हाला डायरेक्ट अरेस्ट होऊ शकते, नॉन बेलेबल ऑफेन्स आहे, त्याची मालमत्ता प्रॉपर्टी ही जप्त करण्याचा अधिकार पोलिसांना देण्याचं काम केलं गेलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये, अशा मानसिकतेमध्ये हा जो कायदा आणला गेला तर ह्याचा दुष्परिणाम ही निव्वळ फक्त डाव्या संघटनेला नाही, तर मी म्हणेन की डाव्या संघटनेला डोळ्यासमोर ठेवून मग उजव्यांचा का नाही तुम्ही विचार केला? मग उजव्यांचा तुम्ही विचार जर करणार नसाल, मंत्रिमंडळातली लोक समर्थन करत असाल आणि मग ती जर त्यांची बाजू धरून घेणार असाल तर मग सरकारच्या विरुद्ध बोलायचंच नाही हे स्पष्ट तरी करा. या सर्व गोष्टीसाठीच आज पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी आदित्यजी यांच्या सूचनेनुसार राज्यभरामध्ये आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इकडे आंदोलन छेडण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलं आहे.
लोकशाहीची हत्या करत आहे हे सरकार. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे त्याच्या विरोधात हे सर्व चाललंय. सरकारला दुसरं काही पडलं नाही, लोकांना कुठं तर डायव्हर्ट करायचं, जे लोकांचे प्रश्न आहेत ते साईडला सारायचे आणि लोकांना दुसरं काहीतरी आणून दाखवायचं. लोकशाहीची हत्या करायचं चालू आहे. लोकांवर आज महागाई झाली त्याच्यावर कोण बोलणार नाही, युवकांच्या बद्दल बोलणार नाही, प्रश्नाबद्दल कोणत्या प्रश्नाचे विषय डायव्हर्ट करायचे, कामगारांचे विषय डायव्हर्ट करायचे, ताशी वाढवायचे लोकांचे, कामगारांचे, पण त्या 8 तास तर त्यांना व्यवस्थित पगार देतात का, वेतन त्याचं नाही, कॉन्ट्रॅक्टवांचं काय बघतात, म्हणजे लोकांचं काय चाललंय, सरकारला लोकांचं काय पडलं नाही, काय तर आणायचं, इलेक्शन आले स्वतःची पोळी बाजून घ्यायची, लोकांमध्ये संभ्रम करायचा आणि लोकांमध्ये काहीतरी वेगळं वातावरण बनवून टाकायचं. पण सरकारला इकडच्या आता जे सामान्य लोकांना माहिती आहे या सरकारचं काय काम चालू आहे, त्यांना या इलेक्शनला BMC महानगरपालिकेला त्यांना त्यांची जागा महाराष्ट्र दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हा जो कायदा पास केला आहे ह्याच्या विरोधात आम्ही महाविकास आघाडीतर्फे आलो आहोत आणि आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी विरोध केला आहे. मुळात हा कायदा जो आहे हा नक्षलग्रस्त भागामध्ये, नक्षलग्रस्त राज्य आहे तिकडे त्यांना अक्षरशः याची गरज आहे. पण PSA हा लावून आमच्यासारखे युवा जे आंदोलन करतात त्यांच्यावरती विनाकारण केसेस टाकून आम्हाला आत टाकलं जाईल आणि आम्हा युवकांना ह्याच्यामध्ये अडकवून विनाकारण आमचं राजकीय अस्तित्व मिटवण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे. तसंच पोलिसांना जो अधिकार मिळणार आहे, म्हणजे सब इन्स्पेक्टर असो आणि ADG असो, हे लोक चार्जशीट दाखल करून पुरावे नसताना सुद्धा आमच्यासारखे जे आंदोलक आहेत, युवा आहेत, ह्यांना आत टाकणार आहे. त्यामुळे आम्ही जो बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो अधिकार दिला आहे, right to freedom, right to speech, आणि आम्हाला जो आमचा जो संवैधानिक अधिकार आहे तो हा कायदा खेचणार आहे. त्यासाठी आम्ही ह्याचा विरोध.
कुठल्याही गोष्टीचा लोकशाही मार्गाने सरकारने जर जबरदस्ती केली तर त्याचा विरोध करणं हे सर्वसामान्य जनतेचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य बजावत असताना तुम्ही हे करू नका, तुम्ही शहरी नक्षलवादी आहात, तुम्हाला आम्ही जेलमध्ये टाकू, असा जर कायदा कोणी आणत असेल तर तो कायदा आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून विरोधी पक्ष असेल, NGOs असतील, अनेक संघटना असतील, आज आम्ही सगळ्या जण इथे लेफ्ट पार्टीज आहे, इथे एकत्र आलो आहोत, ते या कायद्याचा विरोध करण्यासाठी आले आहोत की अशा प्रकारे आमच्यावरती जोर जबरदस्ती तुम्ही करू शकत नाही. केंद्र सरकारने हा कायदा आणला आणि महाराष्ट्र शासनाने तो मंजूर करून घेतला महाराष्ट्र विधानसभेमध्ये, त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
सुरक्षा कायदा हा त्यांच्या जनाच्या सुरक्षेसाठी आहे का जनांपासून सुरक्षेसाठी ह्याचा विचार करणं आवश्यक आहे आणि म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. कारण लोकांची सुरक्षा इथे बघितली जात नाही तर त्या सरकारची सुरक्षा बघितली जाते. जर बघितलं तर जो जनसुरक्षा कायदा आहे त्याच्यामुळे हा लोकांना, बऱ्याच लोकांना, आमच्या ज्या विरोधी पक्षातील लोक आहेत ते त्यांना अटक होण्याची शक्यता आहे. कारण कधीही आंदोलन केलं तर हा कायदा तिथे पुढे येऊ शकतो आणि लोकांना अटक होऊ शकते. जम्मू काश्मीरमध्ये बघितलं असेल तर मेहराज मलिक म्हणून जे आहेत आमदार, त्यांनाही आता कार्यवाही झालेली आहे. अशीच कार्यवाही जसा ईडीचा तुम्ही वापर करता तसाच ह्याचा वापर करणार आहे या कायद्याचा, हे सगळ्यांना कळतं आहे आणि त्यासाठी म्हणून ही सगळे आम्ही एकत्र आलो. नक्कीच असंच वाटतंय, कारण लोक ही पेटून उठणार आहेत, कारण कोणी अन्याय सहन करणार नाही. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, त्यांचा संविधान मानणारा देश आहे, लोकशाहीचा देश आहे. तर जेव्हा हे अति तुमचं होतं तेव्हा सगळे इथे पेटून उठतील आणि तुम्हाला सुद्धा ह्या गादीवरून खाली काढायला वेळ लागणार नाही.
हा इथे जो विरोध आणि प्रदर्शन चालू आहे, तर हे स्पष्ट होतं की मुंबईमध्ये, फक्त मुंबईमध्ये त्यांनी 144 कलम लावलं आणि त्यांची अशी इच्छा होती की हा विरोध होऊच नये आणि 144 कलम लावलं. लोकांना माहिती होतं की आपल्याला पकडून नेतील, FIR करतील, कोर्टाच्या मध्ये जावं लागेल, तुरुंगात जावं लागेल, तरी सुद्धा एवढे लोक एकत्र जमलेले आहेत. याच्यामधून लोकांची दृढता आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रवृत्ती सरकारसमोर स्पष्ट झाली आहे.
जे संपूर्ण महाविकास आघाडीच्या वतीने जे इथे दादर शिवाजी पार्कमध्ये, शिवाजी पार्कमधून चैत्यभूमी जाण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आहे मुद्दा जनसुरक्षा विरोधी कायदा, जो महाराष्ट्र सरकार आज आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकांना त्रास देण्यासाठी जे काढत आहे त्याच्या विरोधात आहे. आणि तो कायदा जर आला तर आपण आता जिथे उभे आहोत बघा, असं कधी उभे राहू शकत नाही. आपल्याला सगळ्यांना ते जेलमध्ये टाकतील, त्याच्यानंतर जामीन मिळणार नाही, काय काय त्याच्यातलं खूपच म्हणजे खूप आपल्याला त्रासदायक आहे. म्हणून आम्ही लोक इथे सगळे लोक हे जनविरोधी कायद्याच्या विरोधात आम्ही आलेलो आहोत. आणि हा कायदा पास होता कामा नये. आता गेलेला आहे ते राज्यपालांकडे, पण राज्यपाल पास करतील की नाही करतील ते त्यांच्यावर आहे, पण तरी ते BJPचे आहेत, ते करतील असं आम्हाला वाटतं, पण ते होऊ नये म्हणून आम्ही आज इथे महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सगळे लोक इथे आलेलो आहोत.
पूरे महाराष्ट्र में हर जिले में ये तथाकथित जनसुरक्षा अधिनियम के खिलाफ निदर्शन हो रहे हैं। तो हम पहली बात ये कहेंगे कि इसमें जनता का कोई सुरक्षा नहीं है। ये असल में अदानी सुरक्षा कायदा है, ये अंबानी सुरक्षा कायदा है, ये आंदोलन विरोधी कायदा है। इसका सही स्वरूप अंबानी अदानी का सुरक्षा देना और आंदोलक को दबाना, आंदोलन को दबाना, ये कायदे का सही मकसद है। और इसलिए आज पूरे महाराष्ट्र में सभी अलग अलग संगठन मिल करके इसका विरोध कर रहे हैं। और ख़ास करके जो मजदूर संगठन है, कामगार संगठन है, जिसमें लाल झंडा है, तिरंगा झंडा है, भगवा झंडा है, ये सभी मजदूर संगठन मिल करके फैसले किए हैं कि ये जन सुरक्षा कायदे को हम नहीं अमल होने देंगे। सरकार को इसको वापस लेना होगा। और इसके लिए आज जो यहाँ पर एक शुरुआत हुई है, ये आंदोलन पूरे मुंबई में आने वाले दिनों के अंदर हम ले जाने वाले हैं।
आज आम्ही जनसुरक्षा कायद्याविरोधी संघर्ष समिती मुंबई यांच्या वतीने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अभिवादन करून आम्ही आमचा निषेध व्यक्त केला. हा कायदा रद्द केला पाहिजे ही आमची भूमिका आहे. या आंदोलनामध्ये डावे पक्ष म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, माले शेतकरी कामगार पक्ष, जन आंदोलन आणि त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेस हे सगळे सामील झाले होते. हे आंदोलन होऊ नये याच्यासाठी पोलिसांवरनं आमच्यावर फार दडपण आणलं गेलं, परंतु आम्ही निर्धार केला की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन होत आहे, तर त्यामुळे हे आंदोलन आम्ही करणार. तर आजच्या आंदोलनाला फार मोठा उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला. त्याच्यावरनं लोकांची मतं आहेत ती दिसून येतात. आमचं म्हणणं आहे, हा जनसुरक्षा जो कायदा आणला जातोय तो घटनाविरोधी आहे. याचं एकमेव उद्दिष्ट हा सरकारची सुरक्षा करण्यासाठी आहे. सरकार हे महाराष्ट्रातलं आणि केंद्राचं कॉर्पोरेट धार्जिण्या अदानी अंबानी यांच्या बाजूने भूमिका घेते, मनोवादी जातीय दमनशाहीची भूमिका घेते. त्याच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात जनता आंदोलनात उतरते.
सातत्याने हा जो काय जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्राचं सरकार म्हणजे एकनाथ शिंदे असताना 2024ला जे का त्यांनी आणलं, त्यावेळी त्यांनी ज्या पद्धतीने ते संयुक्त समितीकडे दिलं आणि संयुक्त समितीकडे दिल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुन्हा हे सरकार जेव्हा आलं देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार, या सरकारने त्याच्यासाठी समिती स्थापन केली आणि त्या समितीमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या सर्व पक्षांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये त्या समितीमध्ये उपसमितीमध्ये होते. बावनकुळे जे आहेत त्या समितीचे प्रमुख होते आणि या समितीमध्ये या बिलावर जी काही चर्चा झाली त्या चर्चेमध्ये ज्या पद्धतीने जे बिल इंट्रोड्यूस झालं होतं त्या बिलामध्ये प्रामुख्याने सगळ्यात जास्त जे अर्बन नक्सल आहेत, जे कडवे डावे आहेत किंवा ज्या अशा संघटना आहेत, या संघटना प्रामुख्याने या महाराष्ट्रामध्ये फार कार्यरत आहेत आणि विशेष करून अर्बन नक्सल या नावाने हे बिल होतं. आणि मग त्याच्या विरोधामध्ये ह्या समितीच्या मध्ये जी काही चर्चा झाली, या समितीची चर्चा झाल्याच्या नंतर त्या समितीमध्ये समितीच्या सदस्यांचं आम्हाला असं म्हणणं होतं की आम्ही जे आहे हे पातळ करण्याचं काम केलं आहे, परंतु मला आपल्याला सांगायचं आहे की आम्ही डावे पक्षाची लोकं, जनआंदोलनाची लोकं, आम्ही या समितीच्या लोकांना भेटलो प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष भेटल्याच्या नंतर समितीच्या लोकांची विस्तृत चर्चा केली आणि विस्तृत चर्चा केल्याच्या नंतर शिवसेना UBTचे जे प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी पण आम्ही भेटलो, त्यांना पण भेटून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना देखील सांगितलं. तत्पूर्वी माननीय शरद पवार साहेबांना आम्ही भेटलो होतो आणि काँग्रेसचे जे राज्य अध्यक्ष आहेत हर्षवर्धन सकपाळ यांना देखील भेटलो आणि त्यांना या बिलाचं महत्त्व जे काय आहे हे आम्ही पटवून दिलं. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे जे जुलै महिन्यामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू झालं, 10 तारखेला जे काय बिल आलं, या बिलामध्ये ज्या पद्धतीच्या सूचना आणि ह्या सगळ्यामध्ये काही लोकांनी मतं व्यक्त केली, परंतु मतं व्यक्त केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे एकमेव आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी स्पष्टपणे त्या बिलाला विरोध केला आणि ते बिल रद्द झालं पाहिजे अशी मागणी विनोद निकोले यांनी केली. मला आठवतंय की जेव्हा 11 तारखेला विधान भवनामध्ये आम्ही येत होतो, तुमच्याच चॅनलवर मी असेन, उल्का महाजन असतील किंवा प्रकाश रेड्डी असतील, या तिघांनी मुलाखत दिली आणि तेव्हाच आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की या बिलाच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही व्यापक आंदोलन उभं करू.